नमस्कार मित्रांनो, मी Vilas आपलं स्वागत करत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज जरा विषय वेगळा आहे. ॲक्च्युली थोडा बिझनेस संदर्भात हा विषय आहे. ॲक्च्युली मी विचार करत आहे की एक प्रायव्हेट टी परमिट कार <clears throat> घेण्याचा विचार करत आहे आणि ती कंपनी अटॅच करून त्याच्या थ्रू काही बिझनेस करता येईल का या संदर्भात मी विचार करत आहे. आणि ॲक्च्युली मला टुरिस्टमधला जास्त काही अनुभव नाही आहे, पण एक घराला हातभार लागेल किंवा एक पॅसिव्ह इन्कम ज्याला आपण म्हणतो, ती पॅसिव्ह इन्कम मिळवण्याकरता मी ह्या बिझनेसमध्ये उतरू पाहत आहे. तर मित्रांनो, मला थोडी माहिती पाहिजे होती की खरंच ह्या धंद्यामध्ये, या बिझनेसमध्ये प्रॉफिट होतो का? हे कार attachment किंवा कंपनी अटॅचवाले जे करतात ते लोक, वेंडर लोक किंवा, तर ते जे अगोदर बोलतात त्याच्यावरती ते ठाम राहतात का की नंतर पलटी मारतात? तर ह्याविषयी कोणाला काय अनुभव असेल तर मित्रांनो मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की ह्या बिझनेसमध्ये पडावं की नाही. ॲक्च्युली मी तर मन बनवलं आहे की या बिझनेसमध्ये उतरायचं. मी आहे आणि अजून माझे मित्र आहेत की आम्ही विचार करत आहोत की टी परमिट गाडी घेऊन कार टी परमिट गाडी घेऊन कारला कंपनीला अटॅच करायचं. तर एक आहे एजन्सी, मी काय तिचं नाव आता इथं डिस्क्लोज करत नाही, की त्यांनी आम्हाला एक बिझनेस प्लॅन सांगितला आहे. त्या बिझनेस प्लॅननुसार आम्ही पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो, पुढील माझा अनुभव, मी गाडी तर घेणार आहेच, पण पुढील माझा अनुभव मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमार्फत शेअर करत राहील की कंपनी कार कंपनीला नवीन गाडी घेण्यापासून ते कंपनीला attachment करेपर्यंत तिथला पूर्ण प्रवास माझा कसा असेल किंवा त्यांचं कंपनीचे का कसं पेमेंट रिलेटेड काय इश्यूज आहेत का किंवा काय कसं बिझनेस खरंच प्रॉफिटेबल आहे का, तर मी प्रत्येक व्हिडिओमार्फत तुम्हाला मी अपडेट करत राहीन. जसं जसं मी पुढे जाईल या बिझनेसमध्ये, जसं म्हणजे फर्स्ट स्टेप गाडी घेणं, त्याच्यानंतर मग ती कंपनीला attachment, त्यानंतर तरी सगळ्या प्रोसेस मी तुम्हाला अपडेट करत राहील की काय माझा अनुभव आहे या सगळ्या गोष्टीतून. तर धन्यवाद मित्रांनो. पुढील अपडेटसाठी किंवा पुढील अशाच व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझा अनुभव शेअर करत राहील की कार अटॅचमेंटमध्ये कसं माझा बिझनेस होतो आहे, प्रॉफिट आहे की काय आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.